राज्यातील 25 जिल्हा परिषदा, 283 पंचायत समित्या आणि 10 महानगरपालिकांसाठी निवडणुकांच्या तारखा जानेवारीत जाहीर झाल्यानंतर या निवडणुका आता प्रचाराच्या टप्प्यावर पोहोचलेत. प्रत्येक पक्षाकडून त्या त्या क्षेत्रासाठी जाहीर केली जात असलेली विकासाची धोरणं आणि त्यासाठीचे कार्यक्रम पाहता पक्षीय प्रचारानं वेग घेतल्याचं दिसून येते. याच अनुषंगानं या निवडणूक प्रक्रियेची सद्यस्थिती आणि राजकीय पक्षांची अनुषंगिक जबाबदारी याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार पाठक सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आजचं राजकीय चित्र काय, सद्यस्थिती आपण काय सांगाल, विश्लेषण कसं कराल त्याचं?
तसं पाहिलं तर निवडणूक आणि राजकारण यांचा संबंध कसा आला यातून जरासा विचार करायला पाहिजे. सुरुवातीच्या काळात जेव्हा आपण ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत होतो तेव्हा 1885मध्ये काँग्रेसची स्थापना झाली. हा पहिला राजकीय पक्ष आपला. त्याच काँग्रेसच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्याचा लढा लढला गेला. नंतर स्वातंत्र्य मिळालं. नंतर 1952मध्ये पहिली निवडणुका झाल्या. त्यापासून म्हणजे 47पासून 67पर्यंत काँग्रेसकडे केंद्रात आणि राज्यातसुद्धा बहुतेक ठिकाणी एक हाती सत्ता होती.
हो.
त्याच्यानंतर मुस्लिम लीगचा उदय झाला, हिंदू महासभा असे पक्ष एक एक पक्ष येत गेले. याचं जर बीज पाहिलं तर सुरुवातीला मुस्लिम लीग जातीय पक्ष, हिंदू महासभा जातीय पक्ष, काँग्रेस पक्ष राष्ट्रीय होता, सर्व पक्ष सर्व धर्म समभाव मानणारा तो पक्ष. हे असं असताना तेव्हा राजकीय पक्षाचं एक कार्य काय असावं असं ठरवलं गेलं होतं.
बर
तर राजकीय पक्षाने निवडणुका लढवाव्यात, निवडणुका जिंकाव्यात, सरकार स्थापन करावं, सरकार चालवावं, कायदे करावे, कायद्यांचं पालन करावं, हे सगळं राजकीय पक्षांचं कर्तव्य होतं.
बर
राजकीय पक्षांनी सरकार चालवावं तर चालवण्याकरता काय करायला पाहिजे? एकटा राजकीय पक्ष किंवा तो पक्ष जो सत्तेत असेल तो करू शकत नाही, चालवू शकत नाही. तर त्याच्याकरता कार्यपालिका, न्यायपालिका, संसद यांच्यावर काही काही जबाबदारी सोपवण्यात आली. कार्यपालिकेने सगळे कायदे केले असतील त्याचं एक्झिक्युट, त्याचं काय त्यांचं हे काम करावं. प्रशासनाने ते कायदे पुढे न्यावेत, ज्युडिशियरी जसे न्यायपालिका तिने कायद्याचं रक्षण करावं. असं असताना प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये थोडीशी दरी निर्माण झाली होती किंवा निर्माण होत असते. ती दरी बुजवण्याचं काम राजकीय पक्ष, राजकीय नेते हे करत होते. मला काही काम करायचं असेल तर मी थेट प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटता राजकीय पक्षाच्या नेत्याला माझ्या भागातल्या त्याला भेटेन, त्याला माझं काम असं असं सांगेन, तो प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणी करेन, ते काम होऊ शकेल.
बर. थोडक्यात प्रतिनिधी म्हणूनच.
अशी सुरुवातीची पद्धती. येस, त्यांनी दुवा म्हणून ते काम करत होते.
हां, दुवा. हां.
याचा नंतर परिणाम असा झाला की राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांना असं वाटायला लागलं की आपण यांच्यापेक्षा म्हणजे यांचं काम मी करून देतो, यांच्याकडून करून घेतो, त्यामुळे मी मोठा, अशी एक भावना रुजत गेली. आणि त्यातून मग शेवटी ते न्यायपालिकेला जुमानेसे झाले, प्रशासनाला जुमानेसे झाले किंवा संसदेला सुद्धा जमत नाही. म्हणजे संसद चालू ठेवणं हे राजकीय पक्षाचं कर्तव्य, पण ते होताना दिसतं का आपल्याला? गेल्या दोन लोकसभेच्या अधिवेशनात तुम्ही जर पाहिलं तर कुठल्याही पक्षाने संसद चालू दिलं नाही.
लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये निवडणूक आल्यानंतर ज्या पक्षाचं बळ जास्त बळ असेल, संख्याबळ, तो सरकार स्थापन करतो. बाकीच्यांनी आपलं सरकार नसलं तरी विरोधकाची भूमिका त्यांनी योग्यपणे मांडली पाहिजे किंवा ती निभावली पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. हे राजकीय पक्षाचं एक फेल्युअर आहे, ते त्यांनी सुधारलं पाहिजे. आणि त्याच्याकरता सुरुवातीच्या काळामध्ये जसं होतं, म्हणजे त्या निवडून गेलेले लोक एक चळवळीतून आले होते, म्हणजे सुरुवातीला प्रत्येक संघर्ष आपल्याला करावा लागला, तो संघर्षमय ज्याची पार्श्वभूमी होती, ज्यांनी देशाकरता समाजाकरता काहीतरी संघर्ष केला, काहीतरी मिळवलं, त्या लोकांना पुढे तिकीट दिलं जायचं, उमेदवारी दिली जायची. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. म्हणजे पूर्वीच्या काळात असं सांगितलं जायचं की मतं विकत घेतली जातात, पण आता उमेदवार सुद्धा विकत देतात, ते विकले जातात. म्हणजे आता गेल्या काही दिवसातल्या बातम्या जर आपण वाचल्या असतील तर उमेदवारी मिळवण्याकरता लाखो रुपये, कोट्यावधी रुपये दिले जातात. अर्थात हे सगळं अगोदरपासून सुरू आहे, पण ते उघड होत नव्हतं. आता या नवीन जे काही या टेक्नॉलॉजी आली आहे त्यातून तुम्ही काहीतरी कॅप्चर करू शकतात, मोबाईलवरून ते त्याचं ध्वनी चित्रमुद्रण करू शकतात आणि ते नंतर सगळीकडे पाठवू शकतात, व्हायरल करू शकतात. याच्यामुळे ते उघड व्हायला लागलेत. पण हे सुरुवातीपासून चालू आहे तसं. सुरुवातीला फक्त मतदारांना आमिष दाखवलं जायचं. आता मतदारांना आमिष दाखवायचं खरं म्हणजे काही कारण नाही. तुमचं जर काम असेल, तुम्हाला जर मतदार ओळखत असेल तर तो तुम्हाला निवडून देणारच ना. पण आता असं झालं आहे की निवडणुका निवडण्या एखादा मतदार उमेदवार निवडून यावा याच्याकरता त्याचं कार्य, त्याचं कर्तृत्व हे मेरिट न पाहता त्याच्याकडे मसल पॉवर किती आहे, त्याच्याकडे गुंड किती आहेत, तो किती गुंडांना पोचतो, त्याच्याकडे किती आर्थिक बळ आहे, तो किती खर्च करू शकतो, याच्यावर त्या उमेदवाराला क्रेडिट दिलं जातं किंवा त्याला उमेदवारी दिली जाते. हे सगळे अपप्रचार किंवा अपप्रवृत्ती या राजकीय पक्षामध्ये घुसल्यामुळे आपली जी लोकशाही आहे, ज्याला आपण सगळ्यात देशातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणतो, ती जरी जिवंत असली तरी ती खणखणीत अशी नाही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तिने वागायला पाहिजे, ज्या पद्धतीचं का तिच्याकडून कामं व्हायला पाहिजे तसे होत नाही. त्याला एक काहीतरी एक विचित्र बाजू येत चालली आहे आणि ती राजकारण्यांमुळे आली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
पण मग आज आपल्या राज्यामध्ये चित्र काय दिसतंय तुम्हाला?
तर राज्यात येस,
हे तुम्ही सांगितलं ते अगदी निराशा, काहीतरी चांगलं असू शकतं याच्यामध्ये.
नाही, चांगलं असं असायला पाहिजे, असं चांगलं असं असं मला काय प्रत्येक माणसाला वाटतं, कारण शेवटी आपलं राज्य, आपला देश प्रगतीपथावर जावा, आपल्याला सगळ्या सुखसोयी मिळाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं. पण चांगलं होण्याकरता काय करायला पाहिजे, तर जो राजकीय पक्ष निवडणुकीकरता उभा राहतो, उमेदवार निवडणूक उभा राहतो, त्याला माझ्या भागातल्या समस्या माहिती असल्या पाहिजे आणि त्या समस्या सोडवण्याकरता त्याच्याकडे काय उपाय आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे.
माहिती आहेत का? बर, वा,
आता यात दुसरी अशी गोष्ट आहे की फक्त राजकीय पक्षांना किंवा राजकीय नेत्यांना दूषण देऊन चालणार नाही.
हो,
आपण एक नागरिक, एक मतदार म्हणून काय करतो?
बरोबर.
आपण काहीच करत नाही ना. आपल्याला फक्त असं वाटतं की एक कोणी जे कोणी उमेदवार निवडणुकीला उभे राहतील, आपण त्या दिवशी जायचं, आपल्या मनात जो कोणी उमेदवार असेल किंवा ज्यांनी काहीतरी छाप पाडली असेल आपल्यावर वेगळ्या पद्धतीची, तिथे मतं टाकायचं त्याच्या नावावर, फुली करायचे काय नवीन याच्याप्रमाणे करायचं असेल ते करायचं, मग नंतर निवडून कोणाला हे पाहत नाही आपण लोक.
हां हां, उदासीन.
ही जी उदासीनता आहे मतदारांची त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी फोफावतात आणि त्याला जर वेसण घालायचं असेल तर मतदारांनी जागरूक व्हायला पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे मी कशाकरता निवडून येतो. तुम्ही आज एक दिवसात मतं टाकतात, काही काही पैसे घेऊन तुम्ही मतं देतात, पण त्याच्यानंतर 5 वर्ष तोच उमेदवार तुमच्यावर सत्ता गाजवणार आहे. ते जर म्हणजे 5 वर्षाकरता तुम्ही विकले जाता, तुम्हाला नंतर काही चान्सच मिळत नाही ना, संधीच मिळत नाही. तर हे टाळण्याकरता मतदारांनी काहीतरी करायला पाहिजे.
हो, तर या मुद्द्यावर आपण पुढे येणार आहोत, पण मुळात आता मतं मागताना राजकीय पक्षांनी काय भान ठेवायला पाहिजे, आपल्याला काय वाटतंय?
येस, मतं मागताना आतापर्यंत लोकांच्या समस्या घेऊन लोक पुढे येत होते, मतदार उमेदवार पुढे येत होते. विकासाचा मुद्दा सध्या प्रत्येकजण म्हणतात विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. पण उमेदवार निवडीपासूनची जर तुम्ही प्रक्रिया पाहिली तर या वार्डामध्ये किंवा या मतदारसंघात कुठल्या जातीच्या लोकांचं वर्चस्व आहे, कुठल्या जातींचं बळ अधिक आहे, त्या पद्धतीचा उमेदवार दिला जातो. म्हणजे इथे जी सुरुवात होते, तुमचा उमेदवार निवडण्यापासून जी काही सुरुवात होते तीच चुकीच्या पद्धतीने होते. तर जर माझ्या मतदारसंघामध्ये यांनी यांनी असं असं काम केलं आहे, हा चांगला माणूस आहे, हा काय याच्याकडे काहीतरी विजन आहे, तो काहीतरी करू शकतो, त्याच्या डोळ्यापुढे काही आयडिया आहेत, काहीतरी तो करू पाहतोय, अशा पद्धतीच्या अशा उमेदवाराला जर निवडलं, त्याला जर तिकीट दिलं गेलं, उमेदवारी दिली गेली तर ते अधिक चांगलं होईल. पण तसं होताना दिसत नाही. तसं झालं तर छान आहे, नाही झालं तर आपण आहे त्या मार्गानेच पुढे जात राहू, पुढे काहीच होणार नाही.
ही आता वस्तुस्थिती सांगितली, पण आता निवडणुकीच्या कालखंडामध्ये होणारी वक्तव्य असतील म्हणा किंवा प्रचार पद्धती, आचारसंहितेचं पालन, म्हणजे ते नेमकं कसं करावं, म्हणजे वस्तुस्थिती माहिती आहे, आता ते चांगलं व्हावं याच्यासाठी तुम्ही काय सल्ला किंवा मार्गदर्शन करा असं तुम्ही सांगता?
नाही, चांगलं व्हावं याच्याकरता आचारसंहिता आहे ती चांगली आहे की उमेदवारांनी काय काय करावं.
बरोबर.
पण बऱ्याच वेळेस सत्ताधारी पक्षातले असतील ते त्याचा काहीतरी गैरवापर करतात, त्यांच्याकडे असणाऱ्या गाड्या, त्यांच्याकडे असणारे मनुष्यबळ त्याचा काहीतरी उपयोग करून घेत असतात, त्याचा प्रभाव मतदानावर पडत असतो, तो होऊ नये म्हणून ही आचारसंहिता आहे.
हं. हं.
पण आचारसंहिता फक्त आपल्याकडे कशाकरता पाहिली जाते की निवडणूक आचारसंहिता जारी झाली की सगळ्यांची मंत्र्यांची अधिकाऱ्यांची वाहनं काढून घेतली जातात, नंतर त्यांना वाहनं मग कुठल्या तरी वाहनाने त्यांनी यायचं वगैरे ते असं सुरू होतं.
हं.
नंतर यांनी जी भाषणं होतात ती भाषणं टेप केली जातात, कॅमेरे ठेवले जातात, हे सगळं आता सुरू झालं. पण याच्यावर ज्याच्या आचारसंहिता भंग ज्याने केला आहे त्याच्याकरता जो निर्णय दिला जातो तो 6-6 वर्ष 10-10 वर्ष पडतो ना. म्हणजे एका मंत्र्याच्या बाबतीत आपल्याकडे असं झालं होतं की त्यांची उमेदवारी संपत आली, म्हणजे टर्म संपत आल्यानंतर ते पक्षातून बाहेर किंवा ते बाद, त्यांचं उमेदवारी निवड बाद ठरवली गेली.
हं.
या अशा पद्धतीने जर आचारसंहितेचा भंग केल्यानंतर त्याचा निर्णय लागत असेल तर आचारसंहिता पालन करतो कोण आणि मोडतो कोण याचा काहीच फरक पडत नाही.
पण या सगळ्यामध्ये म्हणजे ही जी वस्तुस्थिती याच्यासाठी माध्यमं आणि सर्वसामान्य मतदार या दोघांनी नेमकं कसं भान ठेवायला पाहिजे, म्हणजे ह्यांच्यावर कोणीतरी देखरेख ठेवायला, या अनुषंगाने तुम्ही काय सांगता?
देखरेख ठेवली पाहिजे.
माध्यमांचं खरं आहे की यात खूप महत्त्वाचा वाटा आहे. महत्त्वाचा वाटा अशा पद्धतीने की उमेदवार किंवा राजकीय पक्ष मतदारांचं प्रबोधन करण्यात कमी पडतायत, तर मतदारांचं प्रबोधन करत नाही. तर मतदारांचं प्रबोधन करणं, त्यांच्या समस्या त्यांच्यापुढे मांडणं, हे सगळं काम माध्यमांनी करायला हरकत नाही, त्यांनी ते करायला पाहिजे. पण हल्ली माध्यमं विचलितच पद्धतीने सगळं करतात. म्हणजे जिथे वेगवेगळे न्यूज चॅनल्स किंवा वृत्तवाहिन्या सुरू झाल्या, त्यातून जर तुम्ही पाहिलं तर कुठला तरी एक विषय घेऊन नको त्या विषयावर चर्चा घडवत बसायचं आणि त्यात तेच तेच मुद्दे सादर केले जातात. तुम्ही सांगा ना, मी एखाद दिवशी या वार्डातल्या सगळ्या समस्या घेऊन येतो, त्या तिथल्या लोकांना बोलवून जर आपण या समस्या सोडवायचा प्रयत्न करू, तुमच्याकडे काय सोल्युशन आहे, मी असं असं करू इच्छितो, असं जर केलं आणि त्यातून जर काही उमेदवारांनी सांगितलं की असं असं माझ्यापुढे समस्या माझ्या डोळ्यासमोर यांनी आणून दिल्या, मी त्या सोडवण्याकरता हे करेल, हे माध्यमांचं एक चांगलं काम होऊ शकेल. यातले जे नेते आहेत त्यांनी सुद्धा हे करायला हरकत नाही, त्यांनी सुद्धा लोकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्याकडून सुद्धा सोल्युशन प्रत्येक वेळा फक्त उमेदवारांच माहिती असं असं नाही, समाजातल्या लोकांनी सुद्धा त्यांना समजवलं सांगितलं पाहिजे की अशा अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल.
पण आता मतदान करायचं आहे तर तुम्ही काय सल्ला द्याल मतदारांना?
हो,
काय त्यांनी काय लक्ष द्यायला पाहिजे, कसं कसं त्यांनी करायला?
मतदारांपुढे सध्या आता तर प्रभागवाईज निवडणुका होत आहेत, 4-4 मतं त्याला द्यावे लागत आहेत, त्यातले ते उमेदवार त्याला खरं काय होतं की
म्हणजे मतदारांनी जाहीरनामे पण बघायला पाहिजेत का? काय काय करायला पाहिजे?
हो, मतदारांनी जाहीरनामे तर बघायला पाहिजे, पण जाहीरनाम्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो की तुम्ही 2-4 वर्षापूर्वीचे जाहीरनामे पाहिले तर ते आणि आत्ताचा जाहीरनामा त्यात काय फारसा फरक असतो असं नाही, काय शब्दांची इकडे तिकडे फेररचना केलेली असते.
पण मग आता मत देताना काय लक्षात, थोडक्यात तुम्ही काय सांगाल?
मतं देताना त्यांनी उमेदवार कसा आहे, तो गुंड प्रवृत्तीचा नाही हे पाहिलं पाहिजे, तो मला अन्सरेबल आहे का नाही, तो मला प्रत्येक गोष्टीत माझ्या समस्या जाणून घेणार, मला मदत करणार आहे का नाही हे पाहिलं पाहिजे.
हां हां बर.
आणि त्याच्यापुढे काहीतरी विजन आहे, माझ्या मतदारसंघाचं त्याला काहीतरी चांगलं करायचं किंवा माझ्या शहराचं त्याला काहीतरी चांगलं करून दाखवायचं, हे जर त्याच्याकडे असेल तर त्या मतदाराला, त्या उमेदवाराला जरूर मतदान त्यांनी करायला पाहिजे. त्याच्याकरता पक्ष नसला तरी चालेल, व्यक्ती पाहून तुम्ही आणि त्याचं कर्तृत्व पाहून मतदान करा, तर येस मतदान करायलाच पाहिजे.
आणि मतदान करायला पाहिजे हे आग्रहाने.
हल्ली एक झालं आहे असं की जी काय हा म्हणजे व्हाईट कॉलर लोक असतात ते मतदानाला जात नाही, त्यांनी जायला पाहिजे.
प्रत्येकाने घराबाहेर पडून मतदान करायलाच पाहिजे. जायला पाहिजे. अगदी कुठली निवडणूक मतदान हे करायलाच पाहिजे.
येस, हे करायलाच पाहिजे.
खूप चांगलं मार्गदर्शन तुम्ही आज केलं.
येस,
आपण आलात, धन्यवाद.
धन्यवाद.